सबंध महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती आई तुळजाभवानी मातेला वंदन करतो. आज आपल्यासमोर लाईव्ह येण्याचं कारण एवढंच की आता सध्या लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. सबंध महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचा चौफेर वारू उधळत आहे आणि प्रचंड ताकद आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार साहेब आणि काँग्रेस पक्षाची जास्तीत जास्त वाढत आहे. खरं तर या सर्व बाबीची दखल विरोधी पक्षानं आता घ्यायला चालू केलेली आहे. काल आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी एक निष्ठावंत आणि कणखर अशा लढवय्या मावळ्याची हातकणंगले लोकसभा उमेदवार म्हणून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख साहेबांनी उमेदवारी निश्चित केली. काल त्यांचा उमेदवारी अर्ज भरला. आम्हा शिवसैनिकांच्यासाठी फार ताकदीची आणि अभिमानाची गोष्ट घडली. येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्याने आपले उमेदवार सत्यजित पाटील आबा हे प्रचंड मताधिक्याने लीडनं निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. परंतु गेल्या गेल्या वेळेस जो उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव साहेबांनी आपल्या जो विश्वास एका घरावरती टाकला, जे घराणं पूर्णपणे राजकारणातनं संपत गेलं होतं, ज्याला शिवसेना आणि शिवसैनिकांनी डोक्यावरती घेऊन अक्षरशः उद्धव साहेबांनी लोकसभा बहाल केली, त्या उमेदवारांनी, त्या लोकसभेच्या खासदारांनी सुद्धा या 40 गद्दारांच्या सोबत जाऊन जी गद्दारी केली, आता हीच वेळ आपल्याला आहे की त्या गद्दारीचा नायनाट करण्यासाठी शिवसैनिक ताकदीनं लढणार आहे. कायमस्वरूपी शिवसेनेवरती असंख्य वादळं असे अनेक संकटं येतील, त्यावेळी मात्र शिवसैनिक बाजीप्रभू देशपांडे यांच्या भूमिकेत सदैव आज तागायत कायमस्वरूपी उभा राहिलेला आहे. हे सबंध महाराष्ट्रालाच काय तर देशाला देखील माहिती आहे. आज भाजपनं इतके अत्याचार केले, विरोधी पक्ष फोडणे, अगदी आमच्या उद्धव साहेबांच्या वरती कितीतरी प्रहार त्यांनी करू पाहिले, परंतु न डगमगता उद्धव साहेबांनी ताकदीनं आणि संयमानं जो लढा दिला त्याचाच धसका आज मोदी, शहा आणि त्यांचे महाराष्ट्रातील सबंध नेते मंडळी या सर्वांना आहे. याचा गर्व आम्हा शिवसैनिकांना 100% जास्तीत जास्त आहे.
ED, CBI, income tax असेल किंवा महाराष्ट्र पोलीस असू द्यात, सगळ्या शासकीय यंत्रणेचा वापर करून देखील उद्धव साहेबांची जी प्रचंड लोकप्रियता वाढत आहे त्यात जरा देखील कमी होत नाही. याच्यामुळं आज सैरभैर झालेली भाजपा हतबल झालेली आपल्याला दिसते आहे. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी या भाजपाला महाराष्ट्रामध्ये आणलं, त्याच भाजपाने दोन खासदारांचा पक्ष असणारा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा किंवा बाळासाहेबांचं घर, बाळासाहेबांच्या मुलावरतीच आघात केले आणि त्यांचा घर म्हणजे आमची शिवसेना म्हणजे एक पक्ष कमी आणि घर जास्त आहे, म्हणजे कुटुंब. आम्ही आमच्या उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख मानतो. कुटुंबावरती आघात करणे, आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सारख्या लढवय्या सैनिकाला अगदी त्यांनी ईडीच्या फेऱ्यात अडकवून त्यांना जेलमध्ये बंद करण्याचं कुठील कारस्थान देखील केलं. पण निष्ठा आणि ताकद आणि निष्ठा म्हणा किंवा काय म्हणतो आपण, ज्याला कर नाही त्याला डर कसा, हां, याचं उदाहरण आदरणीय संजय राऊत साहेबांनी सबंध राष्ट्राला, महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भवितव्यासाठी, स्वतःचे पैसे वाचवण्यासाठी, स्वतःचे आरोप कसे कमी करता येतील याच्यासाठी त्यांनी पळपुटेपणा केला. आणि निष्ठावंत आमच्या सत्यजित आबांच्यासारखी निष्ठावंत माणसं, ओमराजे निंबाळकर साहेब असतील, अशी असंख्य जी आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत, आदरणीय साहेबांच्या सोबत राहिली, या सर्वांचं खरं तर शिवसैनिक या नात्यानं आम्ही आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या लोकसभेला आदरणीय सत्यजित पाटील आबा यांना प्रचंड मताधिक्यानं आम्ही सर्व शिवसैनिक जीवाची बाजी लावून लढू आणि कामयाबी की और एक कदम, म्हणजे एक पाऊल आम्ही पुढं म्हणजे साहेबांनी टाकलेलं आहे आणि त्याचं रूपांतर विजयात निश्चित होईल. आणि इथून पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त ताकदीनं आपला पक्ष झपाट्यानं कसा वाढवता येईल याच्या दृष्टीनं काम केलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.